नमस्कार, मी विनायक सावंत. तर अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर आज घेतो की नातेपुते नगरपंचायत घनकचरा व्यवस्थापनाचा जो काही ठराव आहे किंवा जे काय टेंडर आहे, जे ठेका दिलेला आहे, त्या संदर्भात थोडीशी माहिती आहे. तुम्हीच ठरवा आता काय नक्की ह्याच्यामध्ये काय भ्रष्टाचार आहे किंवा नाही. मी ऑलरेडी विभागीय चौकशीमध्ये हे विषय दिलेला आहे, त्यामुळे चौकशीमध्ये पुढे होणारच आहे, परंतु जनतेला बी कळलं पाहिजे की माझी लढाई जी सुरू आहे विनाकारण नाही, तर त्या लढाईला काहीतरी अर्थ आहे, हे सर्व लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. तसंच तुम्हाला दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. बघा आता तुम्ही साधारणतः आपण बघू शकता की Bhagyadeep waste management private limited कंपनीला वर्क ऑर्डर दिलेलं आहे, त्यांना काम दिलेलं आहे आरोग्य विभागात. तर आता इथं बघूया आपण कामाचे नाव काय, नातेपुते नगरपंचायत नातेपुतेसाठी घनकचरा व्यवस्थापनाचे प्रस्तावित काम करणे. कुठल्या कंपनीने दिलेलं आहे? भाग्यदीप. हा, आता मंजूर निविदा दर किती आहे बघा, 1,32,37,923 एवढा जवळजवळ काय त्यांना मिळणारे पैसे आहेत. आणि कालावधी किती आहे बघा, कामाच्या मुदत एक वर्षासाठी, म्हणजे एक वर्षासाठी एवढे पैसे आहेत, 1,32,37,923 हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता इथं तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर ह्याचं निविदा रक्कम किती होती, 1,32,51,175 एवढं होतं. त्यातनं एवढं त्यांनी झालं म्हणजे मायनस 10% घेतलेलं आहे, ते काय कमी जात नाही. तर हे टेंडर एक वर्षासाठी आहे, हां, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय काम करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो की त्यांनी काय म्हणलेलं आहे की आरोग्य कर्मचारी घंटागाडीच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कचरा संकलन करणे आणि सर्व कचरा डेपोमध्ये पोहोच करणे, त्याचप्रमाणे शहरातील एकूण लोकसंख्या लक्षात घेता नगरपंचायत हद्दीतील सार्वजनिक रस्ते, गल्ल्या व विविध भागांचे दैनंदिन साफसफाईचे काम करणे, शहरातील सर्व गटारी ड्रेनेज साफ करणे, शहरातील वापरात असणारी सर्व सार्वजनिक शौचालयाची स्वच्छता आणि शहरातील लोकसंख्या एकंदरीत आरोग्य विचार करून शहरामध्ये डासाचा बंदोबस्त करण्यासाठी शहरात फॉगिंग करणे, या सर्व बाबींचा विचार करून मंजुरी देण्यात आलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल 1,32,00,000, साधारण 1,32,00,000 धरू आपण राऊंड फिगर, एवढं एका वर्षासाठी आहे, बरोबर आहे. तर आता तुमच्या माहितीसाठी ह्यांनी काय करायचं आहे तुमच्या लक्षात आलं. अजून एक माहिती सांगतो की कंपनी तुम्हाला माहिती आहे कुठल्या, भाग्यदीप वेस्ट. आता तुम्ही बघू शकता की इथं पेपरचे एक कात्रण आहे माझ्याकडे, तुमच्या लक्षात येईल.
हो, नातेपुते नगरपंचायतीच्या विकास कामाला गती, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचा शुभारंभ. बातमी कधीची आहे बघा, 2 जून 2022. इथं म्हणलं त्यांनी पुणे येथील ठेकेदार, पुणे येथील ठेकेदार भाग्यदीप एंटरप्राइजेस यांना देण्यात आले असून यासाठी ठेकेदाराची 25 कर्मचारी, हो का, लक्षात घ्या, ठेकेदाराचे किती कर्मचारी आहेत? 25 कर्मचारी, बरोबर आहे. आणि नगरपंचायतीचे 22 आहेत, म्हणजे ठेकेदाराचे किती आहेत? 25 कर्मचारी आहेत. लक्षात घ्या. इथं काय म्हणलंय तुम्ही ते पण बघा, तुमच्या लक्षात येईल काय म्हणलेलं आहे बघा. नातेपुते नगरपंचायतीकडे मालकी हक्काच्या कचरा गोळा करण्यासाठी एक ट्रॅक्टर आणि 2 घंटागाड्या काम करीत होत्या, परंतु घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवण्यासाठी यामध्ये 4 घंटागाड्या वाढवण्यात आल्या आहेत. म्हणजे 4 घंटागाड्या वाढवल्या, पहिल्या 2 होत्या, 4 आणि 2 6 झाल्या आणि एक ट्रॅक्टर, अजून एक ट्रॅक्टर धरतो, म्हणजे 4 घंटागाड्या आणि हे त्यातलं 2 धरलं आणि हे 4 6 धरू आपण आणि एक ट्रॅक्टर, म्हणजे 7 8 वाहनं धरू आपण. हां, 4 2 6 आणि 1 8, बरोबर आहे का? म्हणजे मी तुमच्या लक्षात द्या, 4 2 6, एक ट्रॅक्टर धरला 7 आणि अजून एक धरला म्हणजे 8 धरले, आणि 25 कर्मचारी, असं धरू आपण नॉमिनल. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय सांगायचं आहे ते. मी कर्मचारी किती आहेत? 25 कर्मचारी आपण धरू. 25 कर्मचारी, 30 कर्मचारी धरू आपण. किती? 30. 5 वाढवून धरतो, अजून वाढवले असतील, लोड आहे कामाचा, बरोबर आहे, लोड आहे कामाचा, म्हणून मी काय केलं, 25 कर्मचारी जागी मी 30 कर्मचारी धरले. किती? 30. लक्षात घ्या, 30 कर्मचारी आहेत. हे 30 कर्मचाऱ्याला मी माहिती काढली तर पगार किती दिला जातो माहिती आहे का? 300 रुपये दिवसाला. दिवसाला किती? 300 रुपये. 400 धरू आपण, 300 जागी मी 400 धरतो, ठीक आहे. 30 गुणिले 400, नाही तुम्हाला दाखवतो. हो, हे 30 मी कर्मचारी घेतले आणि 400 रुपये हजेरी दिवसात धरले. 300 म्हणते ते, पण ते मी वाढवू धरलं, 12,000 रुपये झाले. हां, लक्षात ठेवा, 12,000 रुपये कर्मचारी झाले दिवसाचे, बरोबर आहे. आता गाड्या किती आहेत?
8 धरू आपण, त्यातलं 2 बंद आहेत, त्यातलं 2 बंद आहेत, तर मी 8 धरतो. 8 गाड्या धरल्या. तर मी माहिती काढली तर एका गाडीला आठवड्याला 1000 ते 1200 रुपयाचं डिझेल लागतं. 2 फेऱ्या फक्त हे करत असते, 1200 रुपये आठवड्याला म्हणले, म्हणजे दिवसाला 200 रुपये आपण धरू. मी 300 रुपये धरतो, 300 जाऊ दे, मी डबल 400 धरतो. डिझेल एवढे 400 रुपये लागत नाही, आणि 2 फेऱ्या करते ती, घंटा गाडी असेल किंवा कचरा नेणार, 400 रुपये धरतो. किती गाड्या? 8 गाड्या आहेत, दिवसाचं 400. मला दाखवतो 2 मिनटं, 400 दिवसाला धरतो मी. बघा हो, ह्या किती गाड्या धरल्या मी? 8 गाड्याला डिझेल किती धरलं मी दिवसाचं? 400. 200 सांगितलं तर मी 400 धरलं, 3200, 3000 धरू आपण तात्पुरतं, परत बघू आपण. हां ओके, 3000 आणि ते 12,000 किती झाले? 15,000 झाले. म्हणजे महिला म्हणजे कर्मचारी आहेत सफाई स्वच्छता करणार, 30 25 मी 30 धरले ते 12,000, आणि डिझेलचे मी धरले दिवसाला 3200, म्हणजे 3000 धरले. हिशोबासाठी राऊंड फिगर धरू, परत आपण ॲडजस्ट करू ते. किती झाले? 15,000 झाले. आता जे ड्रायव्हर आहेत त्या 8 गाड्यावर ते ड्रायव्हर आहेत, 7 ड्रायव्हर आहेत, तर मी 8 धरतो. त्यांना 300 रुपये हजरे, 300 हजरे लक्षात घ्या, कारण ते त्यांनी मला सांगितलेलं आहे 300 हजरे. तर बघा बघा तुमच्या लक्षात येईल, 8 गुणिले 8 ड्रायव्हर धरले आणि 300 रुपये हजरे धरले, 2 400, 2000 धरू आपण. 2000 आणि ते किती होते आपलं? 15,000, 15,000 आणि 2,000 17,000 झाले, बरोबर आहे? 17,000 झाले, झालं ते झाले 17,000 झाले. म्हणजे काय लक्षात आलं तुमच्या? दिवसात धरतोय बरं का मी, दिवसाचं 30 महिलांना पगार मी 400 धरला, 300 म्हणते मी 400 धरला. गाड्याला डिझेल त्यांनी सांगितलं दिवस 200 रुपये दिवसाला, मी 400 धरले, डबल धरले. 8 गाड्या, 7 गाड्या चालू आहेत, त्यातले मी 8 धरले, 2 बंद आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला काय सांगितलं, ड्रायव्हर किती? 6. आता 2 गाड्या बंद आहे म्हणजे 6 ड्रायव्हर, 8 ड्रायव्हर, तर मी 6 ड्रायव्हर मी 8 ड्रायव्हर धरले. त्यांना पगार, त्यांचा पगार 300 रुपये फिक्सच आहे त्यांनी सांगितलं मला. साधारणतः 17 मी वाढवून धरतो, 17चे मी 20 धरतो, 17 जागी मी 20,000 रुपये धरले, 17 झाले दिवसाचे 20 धरले. आता तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो बघा, लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं. बघा किती आहे, 1,32,51,175. मी 1,32,000 धरतो, 1,32,00,000 बघा किती धरलं मी? 1 कोटी 32 लाख. बघा 1 कोटी आणि 32 लाख म्हणजे त्याच्यावरती 5 शून्य, बरोबर आहे? 1 2 3 4 5, 1 कोटी 32 लाख. हां, आता वर्षाचा आहे नाही, वर्षाचा आहे, तर मी त्याला भागिले 12 करतो, म्हणजे महिन्याला किती झालं बघा तुम्ही. बघा महिन्याला 11 लाख झाले का बघा, 1 2 3 4 5 आणि 11, म्हणजे 11 लाख झाले महिन्याला. परत भागिले मी किती करतो? 30 दिवस, महिन्यात 30 दिवस, 30 दिवस 31 30 दिवस धरतो आपण, नॉमिनल धरले तर किती झाले हो? 36,666, 36,666 दिवसाला. 35,000 धरू आपण, ओके, 35,000 म्हणजे दिवसाला किती? 35,000 रुपये. आणि खर्च किती होतोय? मी 20,000 धरला, 17 होतोय, वाढीव आहे ती सुद्धा लक्षात घ्या. 20,000 झाला म्हणजे 15,000 दिवसाला. हे 15,000 दिवसाचे जातात कुठे, बरोबर आहे का? 20,000 धरले आणि किती मिळते? 36,000 मिळते. तरी मी 35,000 धरले, त्यातले 20,000 धरले, मी 15,000 धरतो. चला दिवसाला 15,000, बघा आता दिवसाला 15,000 असं धरले आपण, तर मल्टिप्लाय 30 दिवस धरले तर 4,50,000 गुणिले 12 महिने, बघा तुमच्या लक्षात येईल 54 लाख. बघा 5 शून्य दिसतात का? 1 2 3 4 5, 54 लाख. हे माझे प्रश्न आहेत आणि मी तक्रार दिलेली आहे, ती चौकशीमध्ये निघाल का असेल ते तुम्हाला जाणवलं, एक तुम्हाला नॉमिनल मी तुम्हाला सांगितलं की काय विषय आहे तो, हे लक्षात घ्या. आता कर्मचारी किती आहेत ते तुम्हाला एक नॉमिनल आपल्याला दाखवतो, विषय निघालाय म्हणून, असू द्या निघालाय म्हणून का. हे 7/1/2023 आणि बातमी कधीची आहे बघा तुम्ही, 2 जून 2022ला किती कर्मचारी सांगितले होते त्यांनी? ठेकेदाराचे 25 कर्मचारी आणि नगरपंचायतचे 22, असे एकूण किती कर्मचारी म्हणले त्यांनी? किती म्हणलेत? 47 कर्मचारी स्वच्छता काम पाहणार आहेत. किती? 47 कर्मचारी म्हणलेत, म्हणजे ठेकेदाराचे 25 आणि नगरपंचायत 47 कर्मचारी कधी म्हणले त्यांनी? 2 जून 2022ला. हे कधीच आहे, कधीच आहे बघा, 7/1/2023 मध्ये. कर्मचारी बघा साफसफाई 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28, 28 आहे. हे बाकीचे कर्मचारी सफाईचे नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे किती आहेत? 28, काय 30 असतील, 28 असतील, काय असतील ते असतील.
47 नगरपंचायतचे ते सगळे धरून असं म्हणले. अनेक शंका आहेत, अनेक पुरावे आहेत, अनेक वेगळ्या गोष्टी आहेत, काय सगळ्या गोष्टी आपल्याजवळ आहेत. हे एक तुम्हाला आपला डेमो दाखवला, म्हणजे 54 ते 55 लाख रुपये वर्षाचे जे आहेत, मी कमीत कमी सांगेन तुम्हाला, त्यापेक्षा जास्त मोठा आकडा असेल, जातात कुठे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे, बरोबर आहे. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी आपण विचार केला पाहिजे ना. नातेपुते नगरपंचायतच्या मी तुम्हाला वाटत असेल की नातेपुते नगरपंचायतचे मी सगळे गोष्टी बाजूला का म्हणजे उघड्या पाडण्याचा प्रयत्न करतोय, का करतोय तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे माझी लढाई ही जी सुरू आहे ती कशासाठी सुरू आहे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. म्हणजे कसं व्हायचं मला सांगा, कसं म्हणजे का कशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपल्या नातेपुते नगरपंचायतचा पैसा कशा पद्धतीने वाया जातोय प्रश्न विचारला पाहिजे. बघा, माहिती अधिकार मी दिलेला आहे, माहितीमध्ये मागितले की तुम्ही काय काय काम करायचं आहे, दिलं नाही. दोनदा माहिती अधिकार टाकला तरी माहिती दिली नाही मला. आता सो माहिती अधिकाराचा मला वाटतं 2 तारीख आहे बघा, 2 तारखेला 1 महिना 30 दिवस पूर्ण होते, त्याआधी मग माहिती देणं गरजेचं आहे. त्यांनी अजून मला त्यांनी माहिती दिलेली नाही. आता मला काय करावं लागेल, अपील करावं लागेल मुख्याधिकारी साहेबांकडं की मला तुम्ही अपील घ्या, मला माहिती द्या. इथं 45 दिवस जाणार आहे, तुम्ही फक्त बघा माहिती देतात की नाही, तुमच्या लक्षात येईल, मी तुम्हाला सांगत जाईन देतात की नाही. अनाऊन्स करा ना त्यांनी, ओपन मला देऊ नका, डायरेक्ट ओपन करा, सांगा एवढी एवढी माहिती, असा असा विषय आहे, घनकचऱ्यासाठी किती खर्च केला जातो, काय केला जातो, कसा केला जातो, द्या मला डिटेल्स सगळ्या. तुम्ही मला डिटेल्स देत नाही, माहिती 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 देत नाही, का लपवताय तुम्ही, कशामुळे लपवताय, लक्षात घ्या. हे 54 55 लाख रुपये कसे काय अचानक नगरपंचायतला द्यावे लागले, एवढे वाढीव कसे काय द्यावे लागले, हे पण विचार केला पाहिजे. इथं तुम्ही बघू शकता त्यांनी काय म्हणलेलं बघा, नातेपुते नगरपंचायत विविध विकास कामाला गती मिळाले असून नातेपुते शहरातील रस्ते, गल्ली बोळी, गटारी, नाले स्वच्छता करण्यासाठी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाच्या 92 लाख रुपये कामाचा शुभारंभ. किती? 92 लाख म्हणलंय. आता किती केलाय त्यांनी, ह्याच्यामध्ये किती कर्मचारी आहेत बघा, 25 कर्मचारी, परत 27, 22, तुम्हाला मागे दाखवलं होतं वाचून त्यानुसार. आणि आता किती केलेत बघा, लक्षात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी विचार केला पाहिजे. त्यात अजून तुम्हाला दाखवतो, दुसरा एक पेपर आहे माझ्याजवळ, त्याची तुम्हाला माहिती तुम्हाला देतो बघा. बघा कधीच आहे, 3 जून 2022. बघा, खत निर्मिती प्रकल्पासाठी 2 कोटी 17 लाख आराखडा तयार.
कचरा व्यवस्थापनासाठी 95 लाख रुपयाचे कंत्राट दिले असून गावातील गल्लीबोळातील कचरा, रस्ते, गटार, सार्वजनिक शौचालय, मुतारी यांची स्वच्छता होणार आहे. सर्व घनकचरा संकलन करून डम्पिंग ग्राउंडवर एकत्र केला जाणार आहे. डम्पिंग ग्राउंड 3 किलोमीटर गावाबाहेर करण्यात येणार असून कचऱ्यापासून खत निर्मिती केली जाणार आहे. खत निर्मिती प्रकल्पासाठी 2 कोटी 17 लाख रुपयाचा DP तयार करण्यात आला असल्याची माहिती मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी दिली. ठीक आहे, तीच माहिती. 22 कर्मचारी, 6 वाहने केले, 87 कामगार केले, नेमणूक केले, सगळं केलेलं आहे त्यांनी. आता जनतेने ठरवा माझी लढाई बरोबर आहे का चुकीची आहे ते. तुम्ही तुमचं तुम्ही तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही ठरवायचं काय करायचं ते. मी विभागीय चौकशी पुढे लावलेली आहे, त्यासाठी ही विषय मी घेतलेला आहे. माझी लढाई चुकीची आहे का योग्य आहे तुम्ही ठरवा. द्या मला माहिती. मला माहिती दिल्यावर कळलं ना काय काय कामं करते. ठीक आहे, त्यामध्ये सगळी कामं दिली, एवढी एवढी कामं आहेत, त्यानुसार मग पैसे असतील, मग द्या ना मला माहिती, का देणार? हे लक्षात घेतलं पाहिजे. हा लक्षात, ठीक आहे, असू द्या. माझं काम तुम्हाला जे मला माझे प्रश्न आहेत मी तुमच्या पुढे का मांडतोय, तर मी ते ऑलरेडी नगरपंचायत पुढे मांडलेले आहेत. मला माहिती द्या, त्यात बघू काय, मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला देणार. त्यांनी जी माहिती ती देतील तीच मी तुम्हाला देतोय, हे लक्षात घ्या. म्हणजे नातेपुते नगरपंचायत, आणि लक्षात घ्या ही सगळी माहिती आहे ती काय माझ्या मनाची नाही, पेपरात त्यांनीच बातम्या दिल्यात ना, कमी दिलेत. या पेपरच्या बातम्या आहेत त्यांच्या, त्यांनी सगळं दिलेलं आहे, त्यांनी ठराव सगळे केलेले आहे, सगळं केलेलं आहे. मी केलेलं आहे का? नाही, त्यांनी सगळं केलेलं आहे. त्यांनी उत्तर द्यायचे आहेत, त्यांनी उत्तर दिले पाहिजे, मी काय द्यायची गरज आहे? मला जी माहिती आहे मी तुमच्याबरोबर मांडतोय. ओके, ठीक आहे, ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.